नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच पेडगाव ओपन मैदानाला सुरुवात होत आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्ह. मी या व्हिडिओमार्फत सर्जा, लखन, बब्या, अर्जुनचा पैरा शंभर टक्के फिक्स तसेच बकासुर यांचं मी तुम्हाला अपडेट देणार आहे. चला जाणून घेऊया. सर्वप्रथम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा उद्याच्या आदत पेडगाव मैदानात पलताना दिसणार आहे, त्यामुळे आजच्या मैदानात आपला सर्जा दिसणार नाही. आणि दुसरा हिंदकेसरी लखन, हिंदकेसरी लखन देखील आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही. तो बहुतेक दहा तारखेच्या नंतरच आपला लखन इकडे येणार आहे आणि तेव्हाच पळताना दिसणार आहे. आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही. तो बहुतेक आठ तारखेच्या मैदानात आपल्याला बब्या दिसणार आहे, पण आजच्या मैदानात नाही. मी आता तुम्हाला अर्जुनचा पैरा शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, अर्जुनचा पैरा आहे ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा आणि अर्जुन ही जोडी आजच्या पेडगाव फाटी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. ही आजच्या मैदानातील एक टॉपची जोडी असणार आहे अर्जुन आणि तेजा. नक्कीच या गाडीला टॉप स्पीड असणार आहे अर्जुन आणि ओगलेवाडीचा तेजाला. आणि आपला लाडका हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, हिंदकेसरी बकासूर आज बावधनचा लक्षासोबत पळताना दिसणार आहे. ही एक आपली आजची टॉप जोडी असणार आहे बकासूर आणि लक्षाची. नक्कीच गुलालात राहतील. तुम्हाला काय वाटतं, बकासूर आणि लक्षा कितवा क्रमांक करणार आहे? कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.